वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह महाराज की जय.
म्हणजे देखावा बघण्यासाठी पूर्ण अख्ख्या परतूर मधले लोक.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. मंडळी, तुम्ही जालना, मुंबई, पुणे यामधले सर्व गणपती पाहिले असतील, पण तुम्हाला मी आज आमच्या परतूरमधील सर्व गणपती दाखवणार आहे. तर तुम्हाला गणपती दाखवण्यासाठी मी पहिला गणपती निवडलेला आहे श्री महाराणा प्रताप सिंह गणेश मित्र मंडळ. तुमच्या मंडळात नाव काय?
श्री महाराणा प्रताप गणेश मंडळ.
चला तर आपण या गणपतीचं पूर्ण विश्लेषण करू. मित्रांनो, बघायला गेलं तर हा गणपती निवडण्याचं कारण म्हणजे हा माझा दहावीतला मित्र आहे यश मेहर. यशला मी दुपारीच कॉल केला होता, मी गणपतीचा व्हिडिओ काढण्यासाठी येणार आहे. मग आलो, यश पण आला. आणि मेन म्हणजे पाहायला गेले तर हा गणपती मारुतीच्या मंदिर मंदिरात म्हणजे हनुमानाच्या मंदिरात बसवलेला आहे. तुम्ही माझ्या पाहू शकता की गणपती समोर आहे आणि पाठीमागं पाठीमागं हनुमानाचं मंदिर आहे. एकदम असं निसर्गरम्य आणि प्रेमळ वातावरण इथे आहे. तर काकाच्या म्हणण्यानुसार गणपती एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून बसायला सुरुवात झालेली आहे आणि गणपतीचं हे एकावन्न वर्ष आहे. एवढ्या वर्षी काका, म्हणजे ही दुसरी पिढी आहे तुमची गणपतीची.
हो.
आता तुम्हाला प्रोत्साहन असं भेटतं की दरवर्षी एवढ्या एकावन्न वर्षापासून अर्धशतक झाले की तुम्ही अर्धशतकापासून गणपती मांडता, तर याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असं आता आजकालचे मुलं जवान होत चालले, त्यांचे आमचे जसं आमच्या पिढीपासून आम्ही यांना सगळ्यांना एक आता बदलत आहे.
आम्ही परत आलो आता त्या सात आठ सांगितलं तुम्ही करा बुवा आता त्यांना तो उत्साह.
दरवर्षी आमच्या याच्यामध्ये असं आहे की तीन तीन वर्ष एक एक अध्यक्ष उपाध्यक्ष राहील.
तीन. नमस्कार मंडळी, तर काका आपल्याला त्यांचे पराक्रम सांगित आहेत. काकाला ढाली पण भेटलेले आहेत. काका, काय म्हणणं आहे तुमचं याबद्दल?
न्यायालयापासून उच्च न्यायालय अधिकारी यांच्या मार्फत ढाली सप्टेंबर देत होते, म्हणजे ज्यांनी चांगले केलेले देखावे वगैरे हे ते तीन वेळेस आम्हाला पारितोषिक भेटले होते. नंतर बंदच झाले पारितोषिक, देखावे पण बंद झाले.
झाक्या वगैरे भरपूर झालेले.
हा, काही पारितोषिक पण भेटले पोलीस स्टेशन
झाक्यासाठी फेमस होतं आमचं गणेश मंडळ या- यांच्या काळात. आता कसं, आता परमिशन भेटत नाही,
तहसील मार्फत आम्हाला.
आता परमिशन भेटत नाही.
यामुळे यामुळे ते बंद झाले.
हा.
त्यावेळेस स्वच्छता करणे, झाक्या देखावा दाखवणे, देखावा एकशे तर एक म्हणजे देखावा बघण्यासाठी पूर्ण अख्ख्या परतूर मधले लोक या गणेश मंडळाला जास्त हे करायचे, सहकार्य करायचे. आता यंग ह्याच्यामध्ये तिसरी पिढी झाली. याच्यामध्ये आपण हे केलेले बघा महाराणा प्रताप गणेश मंडळ. त्याच्यामध्ये आपण दोन हजार चार पासून स्वच्छता अभियान, त्याच्यानंतर आरोग्य शिबिर, रक्तदान, त्याच्यानंतर एकदा दवाखान्यात म्हणजे डॉक्टर लोक बोलून त्यांचं एक तपासणी शिबिर एक ठेवलं. भरपूर असे अनेक हे केले आम्ही. त्याच्यानंतर निवेदन देऊन थोडस गोरगरीब लोकांसाठी सुविधा करून देणे, नगर परिषदला बोलणे, नगर पोलीस स्टेशनमध्ये काही अडी अडचण राहिली की त्यावेळेस आम्ही जाऊन हे करणे, म्हणजे गणपती मार्फत गणपती मार्फत जाऊन भरपूर काम केलं.
म्हणजे परतूरमधील सर्व राजपूत परिवार ह्याच मंडळात.
हो.
हो हो.
एका जुटीने, एका संघर्षाने सगळे उभा आहे इथं.
राजपूत पण, मराठा पण, माळी पण, सर्व सर्व समाज.
हा सर्व श्री महाराणा प्रताप गणेश मित्र मंडळ फक्त गणपतीच मांडत नाही, सामाजिक कार्य पण करतात. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.